अधिकारी पदाचं स्वप्न बघणाऱ्या पूजा खेडकर पुरत्या घेरल्या गेल्यात. बनावट प्रमाणपत्र प्रकरणी दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टाने पूजा खेडकर यांच्या अंतरिम जामिनाला नकार दिलाय. त्यामुळे पूजा खेडकर यांच्या अटकेची टांगती तलवार त्यांच्यावर आहे. बघूयात आज संदर्भातला रिपोर्ट.
पूजा खेडकरांचा खेळ खल्लास, जामीन फेटाळला, अटक होणार. आधी पूजा खेडकरांची खुर्ची गेली, मग त्यांचं IAS पदही गेलं आणि आता लवकरच पूजा खेडकरांना कारागृहात जावं लागण्याचीही शक्यता आहे. कारण दिल्लीतल्या पटियाला कोर्टानं पूजा खेडकरांचा अटकपूर्व जामीन नाकारलाय. त्यामुळे पूजा खेडकरांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते असं बोललं जातंय. सर्व OBC उमेदवारांची माहिती घ्या आणि नॉन क्रिमिलेअर चेक करा. सर्व दिव्यांग उमेदवारांच्या प्रमाणपत्रांची योग्य तपासणी करा. UPSC मधील कोणी अधिकारी भ्रष्टाचार करत असल्यास त्यांची कसून चौकशी करा.
त्यांना जामीन मिळाला नाही हे चांगलं झालेलं आहे. त्याच्यामुळे आता पोलिसांना व्यवस्थितपणे तपास करता येईल. फक्त पूजा खेडकरच नव्हे तर त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांवर कारवाई करण्याचा पोलिसांचा मार्ग आत्ता मोकळा झालेला आहे. आता त्या आपल्याला जे काय आवश्यक घटनेने अधिकार दिले त्या वापरून आणखी काही प्रयत्न करतील, परंतु त्याच्या आधी पोलिसांनी त्यांना अटक करून त्यांना पुढे इव्हिडन्स वगैरे नष्ट करण्यापासून रोखलं पाहिजे आणि सगळे इव्हिडन्स पोलिसांनी आता हातात घेतले पाहिजेत. कारण जर पुन्हा त्यांना हायकोर्टानं किंवा असं काही जामीन मंजूर केला तर मग पुन्हा ही सगळी प्रकरणं पुढे जाण्याची शक्यता आहे.
पूजा खेडकरनं केंद्रीय UPSC परीक्षा विभागाचीच फसवणूक केल्याचं उघडकीस आलंय. 9 वेळा परीक्षा देण्याची मुभा असतानाही तिनं 12 वेळा परीक्षा दिल्याची धक्कादायक माहिती केंद्र सरकारच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागानं पाठवलेल्या नोटिशीतून समोर आली आहे. त्यासाठी वेळोवेळी आई-वडिलांच्या नावातही बदल केल्याचं उघड झालंय. 2012 ते 2015 पर्यंत पूजा दिलीपराव खेडकर नावानं परीक्षा देण्यात आली. 2012 ते 2015 पर्यंत वडिलांचं नाव दिलीप कोंडीबा खेडकर असं होतं. 2012 ते 2015 पर्यंत आईचा उल्लेख मनोरमा दिलीपराव खेडकर असा केला. 2016 ते 2018 पर्यंत आईचं नाव मनोरमा जगन्नाथ बुधवंत असं लिहिलं. 2019 मध्ये आईचं नाव मनोरमा जे बुधवंत तर वडिलांचं नाव खेडकर दिलीपराव के असं लिहिण्यात आलं. 2023 पर्यंत दिलेल्या परीक्षांमध्ये आई वडिलांच्या नावांमध्ये वेळोवेळी बदल करण्यात आले. 2021 ते 2023 या दरम्यान दिलेल्या परीक्षांमध्ये पूजा मनोरमा दिलीपराव खेडकर असं नाव वापरण्यात आलं.
पोलिसांनी जर सर्वकष चौकशी चालू केली तर याच्यामध्ये आणि अनेक सुरस आणि चमत्कारिक घटना आणि पुरावे समोर येतील. त्याच्यामध्ये काही लोक ज्यांनी त्यांना अर्ज हे असे सर्टिफिकेट मिळवायला मदत केली, मिळवून दिली किंवा त्याचा वापर करू दिला, त्या सगळ्यांवर कारवाईची शक्यता आता याच्यामुळे निर्माण झालेली आहे.
पूजा खेडकरांनी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या YCM हॉस्पिटलमधून दिव्यांग प्रमाणपत्र घेतलं. या अपंगत्व प्रमाणपत्राचा चौकशी अहवाल समोर आलाय. या चौकशीत YCM हॉस्पिटलचे ऑर्थोपेडिक आणि फिजिओथेरपिस्ट विभागाला क्लीन चिट देण्यात आली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आपल्याला प्राप्त झालेल्या पत्राच्या अनुषंगाने आपण फिजिओथेरपी विभाग आणि ऑर्थोपेडिक विभाग यांच्यामार्फत जी तपासणी झाली होती डॉक्टर पूजा खेडकर यांची, तर त्याचं अवलोकन केलं. त्याच्यामध्ये माननीय आयुक्त साहेबांनी काही स्पष्टीकरण आपल्याला मागितलं होतं काही मुद्द्यांच्या बाबतीमध्ये. त्या मुद्द्यांचं स्पष्टीकरण आपण सादर केलं आणि तोच अहवाल काही अहवालामध्ये बदल न करता तोच अहवाल आपण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवलेला आहे. त्यांना आपण उत्तर काल दिलेलं आहे.
ज्या लाल दिव्याच्या गाडीमधून फिरण्याचं स्वप्न पूजा खेडकरांचं होतं, त्याच लाल दिव्याच्या गाडीनं पूजा खेडकरांना रस्त्यावर आणलंय. सध्या पूजा खेडकर आहेत कुठे? वाशिम सोडल्यानंतर त्या कुठे गेल्या याची कुणालाही कल्पना नाहीये. पण जामीन फेटाळल्यानं पूजा खेडकरांना पोलिसांच्या चौकशीला सामोरं जावं लागेल हे नक्की आहे. जेव्हा दिल्ली पोलीस पूजा खेडकरांची चौकशी करतील तेव्हा अनेक गोष्टी समोर येण्याचीही शक्यता आहे. पूजा खेडकरांना प्रमाणपत्र काढण्यासाठी कुणी मदत केली, निवडीच्या वेळी कुणी हस्तक्षेप केला का, हे प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. शिवाजी काळेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.